नमस्कार मंडळी, मी prachi aarambh Vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण एक छानशी गोष्ट ऐकणार आहोत. तुम्ही ज्या परिस्थितीत आहात ती परिस्थिती तुमचं भविष्य नाही ठरवत. तुम्ही त्या परिस्थितीत कसे डिसिजन घेता, कसे विचार करता, हे तुमचं भविष्य ठरवतात. ते कसं पाहूयात आजच्या एक छोट्याशा गोष्टीवरून. दोन भाऊ असतात, त्यांचे वडील दारू पित असतात, खूप घरातल्यांना त्रास देत असतात, आईला मारहाण करत असतात. घरात नेहमी स्पॉइल्ड असं खराब वातावरण असतं. आई कशी तरी मेहनत करून घर चालवत असते. वडिलांनी कधीच कोणती जबाबदारी घेतलेली नसते. काही वर्षानंतर हे दोन्ही आईवडील वारतात, मुलं मोठी झालेली असतात. पण त्यातला मोठा मुलगा जो आहे तो देखील वडिलांसारखा दारू पित असतो, काही लक्ष देत नसतो घरी, त्याचं लक्षच नसतं कोणत्या कामात आणि तो कोणतं काम देखील करत नसतो. याच उलट त्यांचा दुसरा मुलगा हा खूप मोठा ऑफिसर झालेला असतो, खूप सक्सेस त्याला मिळालेले असते, समाजात त्याचं खूप छान नाव झालेलं असतं. मग गावातल्या माणसांना वाटतं की हे दोन मुलं अशी कसे आहेत, आपण एकदा विचारूयात. ते मोठ्या मुलाकडे जातात आणि विचारतात, का रे बाबा, तू एवढं छान धडधाकट मुलगा आहेस, जरा स्वतःच्या परिवाराची जबाबदारी घे, दारू वगैरे सोडून दे, हे सर्व का करत आहेस? तर तो म्हणतो, माझ्या लाईफमध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही मी हे करत आहे ना, याला एकच व्यक्ती कारणीभूत आहे, तो आहे माझा वडील. माझा वडील हेच काम करत होता, दारू प्यायचा, आईला मारहाण करायचा, हेच सर्व मी लहानपणापासून पाहिलेलं आहे आणि तसेच संस्कार माझ्यावर घडले आणि मी आता तेच करत आहे. माझं जे काही वाईट झालं आहे माझ्या वडिलांमुळे झालेलं आहे. तर ते म्हणतात, बरोबर आहे, जे घरात मुलं पाहणार तशीच तर मुलं घडणार. आपण पण नेहमी तेच म्हणतो ना, घरात जसं वातावरण आहे तशीच मुलं घडतात. तर गावकऱ्यांना वाटलं, हां बरोबर बोलतोय, जसे वडील आहे तसंच तर मुलगा असणार. तर ते दुसऱ्या मुलाला भेटतात, ते म्हणतात, अरे वा, तू खूप छान मोठा माणूस झालेला आहे, समाजात तुझं खूप छान स्थान आहे, तू कसं काय हे सगळं मिळवलंस? तर तो म्हणतो, हे सगळ्याला कारणीभूत माझे वडील आहेत. तर गावकऱ्यांना थोडं आश्चर्य वाटतं की तेच वडील ज्यांच्यामुळं तुझा भाऊ बिघडलेला आहे? तर तो म्हणतो, हो तेच वडील, कारण मी त्यांना नेहमी पाहिलं, ते दारू पिऊन येतात, आईला मारहाण करतात, घराची कधी जबाबदारी त्यांनी घेतली नाही. आम्ही खूप प्रॉब्लेम्समध्ये होतो, आमच्या घराचं कधी चांगलं नाव नव्हतं समाजामध्ये. तर मग मी तेव्हा ठरवलं की हे जे वडील जे काही करतात ना ते मी करणार नाही, ते जे काही वाईट करतात ना ते मला कळलं आणि त्याच्या एकदम अपोजिट मी कामं करायला सुरुवात केली. मी खूप चांगलं शिकलो, मोठा झालो, दारूला कधी हात देखील लावलेला नाही आणि शिक्षणाच्या जोरावर मी आज या पदावर पोहोचलेलो आहे. आता समाजात माझं चांगलं नाव देखील आहे. तर आपल्यावर असतं की आपण त्या situation ला, त्या परिस्थितीला कसं पाहत आहोत. आता तुम्ही पाहिलंय, एकाच घरातली ही दोन मुलं, संस्कार सेम झालेले आहेत, आईनी त्या दोघांच्या शिक्षणासाठी सेम कष्ट घेतलेले होते, दोघांना सेम संस्कार भेटले, सेम शिक्षण भेटलं, पण एक झाला दारुडा आणि दुसरा समाजात खूप चांगला ऑफिसर झालेला आहे. तर परिस्थिती काही ठरवत नाही की आपण भविष्यात काय होणार आहे, हे आपण ठरवत असतो की ह्या परिस्थितीतून काय चांगलं घ्यायचं आणि काय वाईट घ्यायचं. तुम्ही पाहिलं असेल की शाळेमध्ये देखील सेम क्लासरूममध्ये सेम टीचर शिकवत असतात आणि एक मुलगा खूप ब्राईट आणि हुशार असतो आणि तेच दुसरा मुलगा थोडासा कच्चा असतो अभ्यासामध्ये. तर तो नेहमी म्हणत असतो की नाही, माझे टीचर्स चांगले शिकवत नाहीत. तर एक्सक्यूज खूप सारे असतात लाईफमध्ये द्यायचे असतील तर. असं काही नसतं की टीचर्स एकाच वेळेस सगळ्यांना शिकवत असते. तर आपल्यावर असतं की आपण काय घ्यायचं. तसंच आपल्या लाईफमध्ये देखील आहे की आपण त्या परिस्थितीतून चांगलं घ्यायचं किंवा वाईट घ्यायचं आणि आपली लाईफ कशी घडवायची हे आपला डिसिजन असतं. तर नेहमी चांगले डिसिजन घ्या. परिस्थिती वाईट असते ती निघून जाणार असते, थोडे दिवसांची असते. चांगले दिवस देखील येतात, वाईट दिवस जसे सरतात तसे चांगले दिवस देखील येणार आहेत आपल्या सर्वांच्याच लाईफमध्ये. तर चांगले विचार करत राहा, चांगलंच घडत राहा. ही कशी वाटली ही आजची गोष्ट नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.